बौद्ध धम्मामध्ये चेतना म्हणजे मेंदूतील त्या मानसिक प्रक्रियेचा भाग आहे, जो मनाला एक निश्चित दिशा किंवा लक्ष्याकडे प्रेरित करतो. चेतना ही मनाच्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये विभागलेली असते आणि ती कर्म, नैतिकता आणि मानसिक अवस्थांच्या आधारे वेगवेगळ्या स्वरूपाची असते. अभिधम्मामधील चेतना म्हणजे मनाच्या संवेदनशील, जागरूक आणि कर्मनिर्मिती क्षम प्रक्रियेचा भाग आहे, जो प्रत्येक क्षणात बदलत असतो. बौद्ध धर्मात चेतना केवळ जागरूकता नव्हे, तर ती कर्माच्या फलप्राप्तीसाठी आवश्यक असणारी एक महत्त्वाची मानसिक घटना आहे. ती वेगवेगळ्या भावना, इच्छा किंवा नैतिकतेशी संबंधित असू शकते, जसे की करुणा, लोभ, द्वेष किंवा प्रज्ञा. चेतनेच्या याच प्रक्रियेमुळे कर्म घडत असतात आणि त्यावरून पुढील जीवनाच्या परिणामांचा जन्म होत असतो. जन्म म्हणजे काय, मी आधीच यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेले आहे. सामान्यतः चेतना ही मनाची सतत चालणारी जागरूकता आहे. जी अनुभव घेते, मनाच्या वेगवेगळ्या भावनांशी संवाद साधते आणि जीवाला संसाराच्या चक्रात गुंतवते. त्यामुळे बौद्ध धर्मात चेतना हा विषय अत्यंत महत्त्वाचा असून त्याचा अभ्यास करून निर्वाण प्राप्तीची साधना केली जाते. चेतना म्हणजे मनातील जागरूकता आणि मानसिक क्रिया, जी कर्माच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. ती अनेक प्रकारामध्ये वर्गीकृत केली जाते. कुशल म्हणजे सकारात्मक, अकुशल म्हणजे नकारात्मक आणि विपाक कर्मफळात्मक. चेतना या प्रक्रियेचा अभ्यास करून जन्म, मरण आणि दुःख यांच्या कारणांची समज होऊन निर्वाणाकडे वाटचाल होत असते.